नमस्कार मित्रांनो, 232 कोटी रुपयांच्या भरपाईचे वितरण सुरू. 2022च्या खरीप हंगामातील प्रलंबित पीक विमा संदर्भातील महत्त्वाचं असं एक अपडेट आहे. तर मित्रांनो, 2022 साली खरीप हंगामात अतिवृष्टी व सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान झाले होते. या संदर्भात शेतकऱ्यांच्या पूर्वसूचनाही कंपनीकडे दाखल झाल्या. मात्र विमा कंपनीने पीक विमा योजनेतील निकषाचा गैरअर्थ लावत भारांकन 50% लावले. यामुळे पात्र शेतकऱ्यांना निम्मीच भरपाई दिली गेली. याविरोधात जिल्हास्तरीय समितीकडे तक्रारी झाल्यानंतर सोयाबीन काढणीचा कालावधी तपासला गेला. त्या आधारे कंपनीने लावलेले भारांकन चुकीचे असल्याचे स्पष्ट झाल्याने संपूर्ण भरपाई देण्याचे आदेश देण्यात आले. तसेच अपात्र ठरविण्यात आलेल्या जवळपास 1,45,000 पूर्वसूचनांचे पुनर्विलोकन करावे व पंचनाम्याच्या प्रती उपलब्ध करून द्याव्यात असे आदेश देण्यात आले. लोकप्रतिनिधी, शेतकरी प्रतिनिधी यांच्या रेट्यानंतर हेच आदेश पुढे विभागीय समिती व राज्यस्तरीय तांत्रिक समितीनेही कायम ठेवले. तरीही विमा कंपनी उर्वरित भरपाई देत नव्हती. त्यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांनी रीतसर प्रक्रिया पूर्ण करून कंपनीकडून महसुली वसुली सुरू केली. पहिल्या टप्प्यात कंपनीची 2 बँक खाती गोठविण्यात आली. यानंतर कंपनी लगेच ताळ्यावर आली. तिच्या अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत 25 जानेवारीपर्यंत उर्वरित 232 कोटी रुपये वितरित करण्याबाबत लेखी पत्र दिले. त्यानुसार या रकमेचे शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर वितरण हे सुरू झाले आहे. तर मित्रांनो, यामध्ये अपात्र पूर्वसूचनांचे काय? तर 2022 सालच्या खरीप हंगामातील नुकसान भरपाईपोटी उर्वरित 294 कोटी रुपये वाटप होत आहे, याचा आनंदच आहे. मात्र याच हंगामात जवळपास 1,45,000 शेतकऱ्यांच्या पूर्वसूचना अपात्र ठरविण्यात आल्या. त्याचे पुनर्विलोकन करून पंचनाम्याच्या प्रती उपलब्ध करून देण्याचेही आदेश कंपनीला आहेत. त्याची अंमलबजावणी होण्यासाठी पुन्हा महसुली वसुली सुरू करावी ही मागणी घेऊन जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहे. तर मित्रांनो, हे होतं एक धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.